सध्याच्या बारामतीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार हा संघर्ष सुरू होणार असल्याची चर्चा सुरू असताना काही ओळी आठवतात. ननंद भाऊज दोघी जणी मतदारसंघात नाही तिसरं कोणी, सत्तेचं लोणी खाल्लं कोणी किंवा खाणार कोणी. अर्थात मी असं म्हणण्याचं कारण तुम्हाला समजलं असेलच. बारामतीत आता सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होण्याचे अगदी नव्वद टक्के चान्सेस दिसत आहेत. तसं घडलं देखील आहे. त्यामुळे आता यामुळं सुप्रिया सुळेंच्या खासदारकीला धोका निर्माण झालाय का? बारामतीकर कोणाला कौल देतील, ननंद की भाऊज, कोण वरचढ ठरेल, सत्तेचं लोणी कोण खाईल, या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. बारामतीच्या मतदारसंघातील यंदाची लोकसभा निवडणूक एकदम चुरशीची आणि अटीतटीची होणार आहे, यात काही शंकाच नाही. पवार कुटुंबियांचा बालेकिल्ला म्हणजे बारामती. पण पक्षात फूट पडल्यानंतर दोन पवार गट निर्माण झालेत आणि तेच गट आता निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. म्हणजे बघा, जेव्हा लोकसभा निवडणुकींच्या चर्चा किंवा उमेदवारांच्या चर्चा व्हायला सुरुवात झाली तेव्हा बारामतीतून मवियामधून सुप्रिया सुळेच खासदारकीसाठी उमेदवार असतील हे स्पष्ट होतं. आणि महायुतीमधून कोण तर खुद्द अजित पवार, पार्थ पवार किंवा सुनेत्रा पवार अशी लढत होईल असं म्हटलं जात असताना आता बारामतीत सौ सुनेत्रा अजित पवार यांच्या प्रचाराला सुरुवात झाल्याच्या बातम्या समोर येतात. सुनेत्रा पवार यांच्या कामाचा आढावा घेणारा आणि प्रचार करणाऱ्या विकासाचा रथ मतदारसंघात फिरताना दिसतोय. या रथाच्या माध्यमातून काटेवाडी ग्रामपंचायतचा विकास, विविध सामाजिक व शैक्षणिक, पर्यावरण, महिला सबलीकरण अशा वेगवेगळ्या संघटनांवरती मागील तीस वर्षाहून अधिक काळ सुनेत्रा पवार काम करतायत असा त्या प्रचाराचा अर्थ आहे किंवा त्या प्रचारातून सांगण्यात येत आहे. सुप्रिया सुळे देखील मैदानात उतरल्यात. सुप्रिया सुळे बारामतीच्या तीन टर्म खासदार राहिल्यात. या जोरावर त्या संपूर्ण मतदारसंघात दौरा करत असतात. गावोगावी जाऊन त्यांचा संपर्क वाढवत असतात. इंदापूर, खडकपूर, बारामती, दौंड, पुरंदर या भागात ही त्या फिरत असतात. आता थोडक्यात आपण बारामती मतदारसंघाचं गणित जाणून घेऊया. गेली कित्येक वर्ष हा जो मतदारसंघ आहे तो पवार कुटुंबासोबत आहे, कारण या मतदारसंघातून सहा वेळा शरद पवार, तीन वेळा सुप्रिया सुळे तर एकदा अजित पवार लोकसभेवर गेलेत. आता पवार विरुद्ध पवार हा संघर्ष पाहायला मिळाल्यानंतर काय निकाल येईल हे देखील पाहावं लागणार आहे. बरं, आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका पाहायला गेल्यास काय झालं होतं तर दोन हजार चौदाला सुप्रिया सुळे यांच्या विरोधात महादेव जानकर उभे होते. त्यावेळी सुप्रिया सुळे निवडून आल्या होत्या, मात्र जानकरांना देखील चांगली मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसला सुप्रिया सुळेंना ही निवडणूक लढवणं थोडंसं अवघड झालं होतं. मात्र त्यावेळी अजित पवारांनी जातीनं लक्ष घालून सगळ्या नेत्यांच्या घरी जाऊन सुप्रिया सुळेंची खासदारकी वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता असं सांगण्यात येतं. त्यामुळे त्यांच्या अर्थात सुप्रिया सुळेंच्या विजयाचं श्रेय अजित पवार यांना देण्यात आलं होतं.
पण सध्या तशी काही परिस्थिती दिसत नाही आहे, कारण बारामती लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये दौंड, इंदापूर, पुरंदर, भोर, खडकवासला आणि बारामतीमध्ये स्वतः अजित पवार आहेत. आता येथील आमदार पण आपण बघूयात. दौंडमध्ये भाजपचे आमदार राहुल कुल आहेत. नुकताच त्यांची भेट सुनेत्रा पवारांनी घेतल्याचं समोर आलं. खडकवासला मतदारसंघात भाजपचे भीमराव तपकीर आमदार आहेत. भोर मतदारसंघात काँग्रेसचे संग्राम थोपटे आहेत. पुरंदर हवेली मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. तर इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत, जे सध्या अजित पवार गटात आहेत. अर्थात भाजपकडे दोन, काँग्रेसकडे दोन आणि राष्ट्रवादीचे अजित पवार आणि भरणे असे दोघे. त्यातही संजय जगताप हे जरी काँग्रेसचे असले तरी अजित पवारांशी त्यांचे चांगले संबंध आहेत, ते त्यांना मदत करू शकतात अशी देखील चर्चा आहे. यामधले काही भाजप किंवा अजित पवारांकडे गेले तर मात्र हे गणित अवघड होणारच आहे. शिवाय गेल्या काही वर्षात हा विधानसभा मतदारसंघ शरद पवार यांच्यापेक्षा अजित पवार यांना एकनिष्ठ आहे. आताही असं आढळलं की अजित पवार यांना समर्थन तिकडं जास्त आहे, त्यामुळे तिकडून किती लीड मिळते हा देखील महत्त्वाचा भाग आहे. आणि अजित पवार जर सगळ्या आमदारांची मनधरणी करण्यात यशस्वी झाले तर मात्र बघावं लागणार आहे आणि ते होतील यात काही शंका नाही आहे, कारण अजित पवारांचं सगळ्याच नेत्यांसोबत चांगलं जमतं हे देखील तितकंच खरं आहे. अशात अजित पवारांचे अलीकडचे बारामती दौरे देखील चांगलेच वाढलेत, त्यामुळं यावेळी सुनेत्रा पवारांचं पारडं बारामतीत जड आहे. बारामती जिंकणं अजित पवारांसाठी महत्त्वाचं आहे, कारण बारामती हरले तर घरात हरण्यासारखं ठरणार आहे. त्यामुळे आधी शरद पवारांसाठी अजित पवार बाहेर पडायचे, प्रचार यंत्रणा ताब्यात घ्यायचे, तसं आता अजित पवार स्वतःसाठी स्वतःच्या कुटुंबासाठी बाहेर पडलेत आणि त्यांचं कुटुंब देखील बाहेर पडले. त्यामुळे यंदा सत्तेवर सौ सुनेत्रा अजित पवार या येण्याची शक्यता नाकारता येत नाही असं विश्लेषक देखील सांगतात. त्यामुळे आता नेमकं काय होईल, उमेदवार जाहीर झाल्यानंतर कोण कोणाच्या विरोधात असेल आणि बारामतीत नेमके कोणते पवार बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD Marathi च्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.